मैदान राहिलेलं आपलं हिंद केसरीचं, ती पण हरण्यानं आज करून दिलं.
मुंबईचा कोहिनूर आहे.
मुंबई वर्षाला ह्यो एक मोठा धमाका देतोच.
बादशाह आहे तो.
नाद लागलाय आत्ताच, तो पण हरण्यामुळेच लागलाय.
असेल तिथं.
जिथं तिथं असेल तिथं आम्ही सुट्टी काढून येतो म्हणजे येतोच. महाराष्ट्रातला टॉपचा नंदी आहे.
एक दिवस त्याच्यावर गेलो, हरण्याला मी बघितलं, असं आत्मविश्वास वाटायचा की हरण्या आपला एक नंबर करणार. आणि सकाळी मी पण त्याला
हाच मैदान राहिला होता. 2 वर्ष झाले मैदानातून रिटर्न जात होतो आम्ही, पण तिसऱ्या वर्षी आमचं स्वप्न पूर्ण झालं.
असं कुठलं मैदान आहे की जी बाबा तुमच्या लक्षात राहिले की खतरनाकच काम केलं होतं?
आले गाड्या आल्या,
18 गाड्या आल्यात, 18.
असतं. सत्याचा विजय हा शेवटी होतच होतो. गाडी आपली आज एक नंबर केला गाडीनं. हा नाद आहे ना, विश्वासाचा नाद आहे.
नमस्कार भावा.
नमस्कार.
तुझं नाव कसं?
माझं नाव आदित्य लोकरे. मी येराळ्याचा.
आपल्या बैलाचं नाव काय?
आपला हरण्या.
कितवा क्रमांक?
आज एक नंबर झाला, हिंद केसरीचा मान भेटला त्याला पेडगावला.
कधी नियोजन ठरलं होतं काय?
नियोजन आपलं गुरसाळ्याच्याच मैदानाला ठरलेलं. तिथं बी गाडीने एक नंबर केलता, गट सेमी फायनल अंतरात काढलेला. मग तिथं बारीक ड्रायव्हरनं नियोजन केलं आपलं शेटन.
जोडीला कुठला होता?
चवडीची रायफल होती.
रायफल.
हा, ती गाडी पाहिल्या गुलालातच राहिल्या जोपर्यंत पाहिला तोपर्यंत. हो.
कुठल्या खांदी पोहतोय बैल आपला?
आता उजवीनच आपण पळवतोय याला.
दरवेळेला उजवीला.
उजवीनच पळवतो आपण, डावीन नाही.
कसं वाटतंय मग, काय सांगता?
काय आनंद आहे. हिंद एवढंच मैदान राहिलेलं आपलं हिंद केसरीचं, ती पण हरण्यानं आज करून दिलं.
आनंद गगनात आहे दादा.
आनंद गगनात.
गगनातच आहे.
पोटात मावळा. मुंबईचा कोहिनूर आहे.
मुंबईचा कोहिनूर आहे.
बिनजोडचा बेताच वादशाह आहे.
बादशाह आहे तो. पब्लिकचा बिताड.
संपला विषय.
आपला विषय.
बघितलं तुम्ही कसा काढलाय?
गट सेमीनं काढला सुट्टा, सेमी पण काढली, फायनल तर काय बोलू येणारा. त्याच्या इज्जतीचा प्रश्न होता, त्यानं करून लावलं सगळ्यात.
आतापर्यंत कुठले कुठले मैदान मारले सांगू शकता?
आपण पहिल्यांदा आणलं तेव्हा थारचं मैदान मारलेलं 2023 ला, 2024 ला चाकणचं, 2024 ला पुसेगावचं घरणिकीच्या राजासोबत, आणि आता ही 2025 म्हणजे नवीन वर्षाला ह्यो एक मोठा धमाका देतोच.
किती वर्षाचा बैल आपला?
झाला आता एक साई दाती झालाय.
काय जाती झाला?
हो, पूर्ण.
बाकी काय सांगशील खासियत म्हणलं तर बैलाची?
खासियत काय नाही, खालना बैलाला असा तडा काय नाही का नाही, खालनच बैल एक 100-200 फूट गाडी घेऊन जातो. हो, फक्त बैलाला बैलच पाहिजे कडे वाढणारा, बाकी काय विषय नाही.
म्हणजे पायरा चांगला पाहिजे तर.
पायरा चांगला पाहिजे, मग तो त्याचं काम करून देतो.
साहेब, तुमचं नाव काय?
ओंकार शेळके.
तुम्ही कधीपासून म्हणजे बैलाचा नाद कधी होतो?
मला नाद लागलाय आत्ताच, तो पण हरण्यामुळेच लागलाय. त्याच्या आधी मी कधी बैलगाडा क्षेत्रामध्ये कधी बघितलं होतं, आलो नव्हतो. जेव्हापासून हा माझा भाऊ आहे त्याच्यासोबत, तेव्हापासून मला हरण्याचा नाद लागलाय आणि त्यामुळे बैलगाडा क्षेत्राचा पण नाद लागलेला आहे.
म्हणजे कसं बाकीच्यांचं बघून असं वाटलं का आपण
हा, बाकीच्यांचं मग ते नंतर असं हा आता आम्ही जॉब वगैरे करून करतो सगळे सगळे सातारा, कराड, मुंबई, पुणे, मावळ, मुळशी तिथून आम्ही सगळेजण एकत्र येतो हरण्यासाठी. हरण्यासाठी सगळे फॅन आहेत सगळे हरण्याचे.
मैदान जिथं असेल तिथं
जिथं तिथं असेल तिथं आम्ही सुट्टी काढून येतो म्हणजे येतोच. जेव्हा जेव्हा तो आलाय घाटावर तेव्हा तो आलेलोच आहे. तिकडे बिनजोडला असेल मुंबईला तेव्हा पण आम्ही जातोच, नक्कीच जातो तिथं, फक्त त्याच्यासाठीच जातो आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला बैलगाडी क्षेत्र काय ते कळलंय. आणि तो आता सप्त हिंद केसरी झालेला आहे. तो सगळे किताब आहे त्याच्याकडे, पुसेगाव, महाभारत केसरी, आणि तो एक महाराष्ट्रातला टॉपचा नंदी आहे. आणि तो आमच्या घरातला असल्यामुळे आम्ही करतो, म्हणजे आहे त्यासाठी येतो म्हणजे येतोच.
नमस्कार, अनिकेत गुरु,
तुमचं नाव कसं? गाव कोणतं?
चोराडे.
चोराडे. तुम्हाला कसं काय नाद लागला या क्षेत्रात?
म्हणजे कारण की आमचा म्हणजे स्वतःचा बिझनेस आहे गुरव मंडप म्हणून, आणि बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक गोष्टीला यायचो. पण हा माझा एक आदित्य लोकरे म्हणून मित्र, आणि मला पण एवढं हरण्याबद्दल काहीच माहित नव्हतं. पण एक दिवस त्याच्याबरोबर गेलो, हरण्याला मी बघितलं, असं आत्मविश्वास वाटायचा की हरण्या आपला एक नंबर करणार. आणि सकाळी मी पण त्याला बोललो की आज हरण्या आपला शिवश्रीचं रायफल आहे म्हणलं 100% आज आपला एक नंबर होणार तर होणार. आणि आम्हाला गॅरंटी होती की आज आपला एक नंबर होणार याबद्दल.
केसरी पेडगाव मैदानाबद्दल काय सांगता?
आणि हिंद केसरी पेडगाव बद्दल म्हणजे कारण की जे आमचं स्वप्न होतं की हरण्यानं की हिंद केसरी मान भेटावा, ते आज पूर्ण झालं.
दादा, नाव कसं तुमचं?
नमस्कार. जीवन शेलार.
कधीपासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे?
दोन हरणे आल्यापासून बैलगाडी क्षेत्रामध्येच आहे.
म्हणजे तुम्हाला नाद कितवीत असताना लागला सांगायचं म्हटलं?
नाद पहिले होता, छोटा होता तेव्हा मामाकडे बैल होते, पण हरणे आल्यापासून जास्त लागला.
हिंदकेसरी मैदानाबद्दल आज पहिला क्रमांक तुमच्या हरण्याने प्राप्त केलाय, काय सांगता?
जेवढे पण हिंद केसरी मैदान आहेत सगळ्या मैदानात हरण्याने गुलाल घेतलेला, एक नंबर केलेला आहे. फक्त हाच मैदान राहिला होता. 2 वर्ष झाले मैदानातून रिटर्न जात होतो आम्ही, पण तिसऱ्या वर्षी आमचं स्वप्न पूर्ण झालं सगळ्यांचा, पूर्ण टीमचा.
सगळ्यांची इच्छा होती की म्हणजे हिंदकेसरी पेडगावच्यात मैदान मारावं एक क्रमांक.
हा, कारण का हा एकच मैदान राहिलेला, कदाचित हिंद केसरी नव्हतं झालं, बाकी सगळ्या मैदान हिंद केसरी पटकावल्या हरण्याने.
बैलाची खासियत काय सांगताल आपल्या?
खासियत सांगू तेवढी कमीच आहे बैलाची.
कुठलं मैदान आहे की जी बाबा तुमच्या लक्षात राहिले की खतरनाकच काम केलं होतं?
पहिलंच मैदान माळशिरसचा, जेव्हा नवीन हरण्या घेतलेला तेव्हा सेमी कडेने काढलेली हरण्याने, पब्लिक भरपूर पब्लिक होती, त्या पब्लिकमध्ये सेमी काढलेली वन साईड. नियोजन नानाच करतात. नियोजन झालेलं सगळ्यांनंतर बस वगैरे पूर्ण बसच केली आज, पूर्ण गावाला आहे.
होय.
हा, बस आहे, परत गाड्या फोर व्हीलर 5-6 आहेत, भरपूर इकडून तिकडून भरपूर पब्लिक आले.
ड्रायव्हर कोण असतो आपल्या गाडीवर? आज कोण होता?
बारीक ड्रायव्हर होता, बारीक ड्रायव्हर.
हा? कुठलं गाव?
शिरसवडी.
शिरसवडी. दरवेळेला तीच असतात का आता ह्या
नाही, भाऊ ड्रायव्हर असतात मांडव्याचे, कधी अच्युत ड्रायव्हर बसतात.
साधारण म्हणलं तरी एका बैलाच्या मागे किती जण आहे तुम्ही?
मोजू तेवढी कमीच आहेत. पूर्ण बस आले, गाड्या आल्या, बोलले तर भरपूर.
टोटल 18 गाड्या आल्यात, 18.
18 गाड्या.
हो, भरपूर आले.
एवढी माणसं आली आणि बैलानं पहिलं
त्याच्यावरचं प्रेम आहे सगळ्यांचं, म्हणून सगळे आले.
एवढं सगळा वेळ, सगळ्यांच्या कामातला वेळ काढून.
सगळे ज्याचा तो काम सोडून आलेला आहे, कोण सुट्ट्या मारून आलेला आहे आणि बैलाची ट्रॉफी पण बघू शकता तुम्ही.
मागं ट्रॉफी आली, ट्रॉफी. शिव शिव इथं इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
खाली ठेव.
नाही नाही, ठेव ना इथं. अरे ते बाईट घेते. बोलतोय बोलतोय.
काय बोलताय?
नमस्कार.
कसं वाटतंय, तुमचा पहिला क्रमांक आला हिंद केसरी पेडगावच्या मैदानात, काय सांगता?
भरपूर वर्षाची इच्छा होती. मागल्या वर्षी जरा थोडं मिसगाईडमुळे थोडी गाडी मागं थांबली, पण आज कसं असतं, सत्याचा विजय हा शेवटी होतच होतो. गाडी आपली आज एक नंबर केला गाडीनं आणि बैलात अजून आपल्या धमक आहे. चांगल्या चांगल्याने आपण पकडले. फक्त हा नाद आहे ना, विश्वासाचा नाद आहे. जर प्रत्येक पहिल्या मालकाचा एकामेकावर विश्वास असेल तर गाडी शेवटपर्यंत टिकून पळते, बरोबर आहे का? त्यामुळे बैल आपला पळतो, अजून पळणार, अजून भरपूर वर्ष बैल पळेल आपला.
कसं झालं पेडगावचं मैदान, नियोजन वगैरे कसं?
एक नंबर झालं, एक नंबर नियोजन आपलं. पहिल्यांदा गाडी पळायला तिथं गुरसायाला तिथे एक नंबर केलता. त्याच्यानंतर आपण तीच गाडी पळवायचं नियोजन केलं आणि ती गाडी आज आपली पळली आणि एक नंबर आपण एक नंबर मध्ये गुलाल आपण करून गुलाला प्राप्त झालो.
धन्यवाद साहेब.
गणपती बाप्पा.
मोरया!